shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नवीन प्रभाग रचना करताना जुन्या वॉर्डाचा त्रिफळा उडविल्याने शिवसेनेचे क्लीन बोर्ड हातात की विजयी चौकार होणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. कल्याण रोड पासून ते सर्जेपुरातील रंगभवनापर्यंत पोहोचलेल्या या वॉर्डात शिंदेची शिवसेना व राष्ट्रवादी भाजपाकडे असलेल्या इच्छुकांची संख्या पाहता उमेदवारांसाठी स्पर्धा होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. प्रभाग रचनेवर हरकती दाखल झाल्याने त्यात काही बदल होतात का यावरच शिंदेच्या शिवसेनेची मतदार असणार आहे, अन्यथा शिंदे सेनेचे शिलेदार खिंडीत गाठल्याचं चित्र आहे. माजी महापौर रोहिणी संजय शेंडगे, श्याम नळकांडे, सतीश शिंदे आणि अनिल बोरुडे असे शिवसेनेचे 4 नगरसेवक गतवेळी विजयी झाले होते. अहिल्यानगर महापालिकेतर्फे 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता पंधरवाडा अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ 14 सप्टेंबर रोजी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. आयुक्त यशवंत डांगे यांच्या पुरस्कारातून आनंद ऋषी हॉस्पिटल ते सक्कर चौक या परिसरात मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यात हरित कचरा, प्लास्टिक आणि नाल्यातील कचरा साफ करण्यात आला. या मोहिमेत उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश भागानगरे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. अहिल्यानगर महापालिकेतर्फे स्वच्छ सर्वेक्षण 2025 आणि माझी वसुंधरा 6.0 अभियान अंतर्गत सावेडी परिसरात सायकल व पायी रॅली काढण्यात आली. या रॅलीत सहभागी झालेल्यांनी स्वच्छ अहिल्यानगर आपली जबाबदारी या प्रतिज्ञेसह स्वच्छता संकल्प केला.
अहिल्यानगर जिल्हा न्यायालयात आयोजित राष्ट्रीय लोक न्यायालयामध्ये अपघाती मृत्यू प्रकरणी वारसांना 1 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. करंजी येथील अनिल शिवाजी भाकरे यांचा 2022 मध्ये नगर पाथर्डी रस्त्यावर अपघाती मृत्यू झाला होता. त्यांच्या पश्चात पत्नी, आई वडील आणि 2 लहान मुले असा परिवार उरला आहे. या कुटुंबाने ॲडव्होकेट मधुकर कोरडे यांच्यामार्फत नुकसान भरपाईचा दावा दाखल केला होता. विमा कंपनी आणि अर्जदार पक्षाच्या वकिलांच्या समन्वयातून हा दावा लोक न्यायालयात निकाली काढण्यात आलाय. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांच्या हस्ते वारसांना 1 कोटी रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. सोलापूर येथे होणाऱ्या सब ज्युनियर बास्केटबॉल स्पर्धेसाठी केळगाव स्पोर्ट्स अकॅडमीच्या 6 खेळाडूंनी अहिल्यानगर सब ज्युनियर संघात निवड झाली आहे. निवड झालेल्या खेळाडूंमध्ये ध्रुव गुगले, अधिराज कोतकर, कृष्णा ठुबे, यश सोले, आर्यन वाकचौरे आणि तनिष्का बारहाते यांचा समावेश आहे. या खेळाडूंना प्रशिक्षक छबुराव कोतकर आणि स्वाती बारहाते यांनी मार्गदर्शन केलंय. संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब कोतकर यांनी खेळाडूंचं अभिनंदन केलंय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.